नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025 कार्यमुक्ती आणि संचमान्यतेसंदर्भात आणि सातवा राऊंड या संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आपल्यापुढे शेअर करायचे आहे. मित्रांनो, कार्यमुक्ती कधी या संदर्भात अनेक प्रकारच्या चर्चा सुरू आहेत. मी या संदर्भात अनेक व्हिडिओ तयार केले, परंतु काही लोकांनी खाली प्रतिक्रिया दिल्या की तुम्ही तीच तीच माहिती सांगता किंवा तुम्ही बदलीच्या विरोधात आहात का? मित्रांनो, तीच माहिती किंवा बदलीच्या विरोधात असणं प्रश्न नाही. मी जे सत्य माहिती आहे किंवा जी मला माहिती कळाली आहे ती माहिती आपल्यापर्यंत शेअर करण्याचा माझा प्रयत्न असतो. त्याच्यामुळं अनेक शिक्षकांना या संदर्भात थोडीफार माहिती होत असते. मी पुन्हा एकदा सांगतो, कार्यमुक्ती संदर्भात महत्त्वाची अडचण काय जर असेल तर ती म्हणजे सातवा राऊंड आणि सातवा राऊंड रद्द करण्यासाठी अनेक ठिकाणाहून अनेक प्रकारचे प्रयत्न केले जात आहेत. माननीय न्यायालयामध्ये सातवा राऊंड रद्द करण्यासाठी अनेक याचिका पडलेल्या आहेत आणि या याचिकांची संख्या बघता सर्व प्रशासनासमोर कार्यमुक्ती संदर्भात मोठी अडचण निर्माण झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, संच मान्यतेचा निकाल सुद्धा आता येणं बाकी आहे. कदाचित पुढल्या आठवड्यामध्ये संच मान्यतेचा निकाल लागू शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातवा टप्पा कॅन्सल करण्यासाठी अनेक जिल्ह्यातून अनेक प्रकारच्या याचिका पडलेल्या आहेत आणि त्या याचिकाचा सुनावणी 9 सप्टेंबर 2025 रोजी होणार आहे. तर मित्रांनो, या सर्व सुनावण्या आणि संचमान्यतेचा निकाल आणि त्यानंतर बदली प्रक्रिया समाप्त झाल्यानंतर जी काही तांत्रिक अडचणी निर्माण झालेल्या आहेत, अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन, बदलीमुळे झालेल्या अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन किंवा काही ठिकाणी सातवा टप्पा न राबवल्या गेल्यामुळं बऱ्याच जिल्ह्यामध्ये बऱ्याच शाळा ह्या रिकाम्या राहिलेल्या आहेत. मग त्यांची कार्यमुक्ती करण्यासंदर्भात शासनाच्या समोर अडचणी निर्माण होत आहेत. परंतु मित्रांनो, ज्या शाळा एकही शिक्षक आला नाही तिथले शिक्षक सोडून इतर ठिकाणच्या शिक्षकांना कार्यमुक्त करण्यासंदर्भात काहीच हरकत नाही. मित्रांनो, जोपर्यंत त्या शाळेवर एखादा शिक्षक येत नाही, भले तो भरतीने असू द्या किंवा सातव्या टप्प्यात असू द्या, एखादा शिक्षक येत नाही तोपर्यंत तिथला शिक्षक कार्यमुक्त न करता इतर जे जे शिक्षक आहेत त्यांना कार्यमुक्त करण्यात यावं, अशा प्रकारची मागणीसुद्धा शिक्षकांकडून होत आहे. बदली प्रक्रिया झाल्यानंतर सुद्धा कार्यमुक्ती कधी या अवस्थेमुळे शिक्षक आता हवादिल झालेले आहेत. मित्रांनो, कार्यमुक्ती लवकर व्हावी यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. यासाठी वेगवेगळ्या स्तरावरून प्रयत्न होणं गरजेचं आहे. मंत्री महोदय असतील, मंत्री महोदयांच्या, मंत्र्यांच्या, आमदारांच्या, खासदारांच्या गाठीभेटा घेणं असेल किंवा इतर प्रशासकीय माध्यमातून माननीय सचिव असतील, माननीय आयुक्त असतील, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, यांच्याशी गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी पत्रव्यवहार करून या कार्यमुक्ती संदर्भात आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. संच मान्यतेचा निकाल आणि 7वा टप्प्याच्या संदर्भात जी याचिका दाखल केलेल्या आहेत त्या याचिकेसंदर्भात जो काही निर्णय लागेल त्यावरच ही कार्यमुक्ती होईल. पण जोपर्यंत 7वा टप्पा होणार नाही तोपर्यंत ही बदली प्रक्रिया पूर्ण झाली असं म्हणता येणार नाही आणि बदली प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय कार्यमुक्ती होणंसुद्धा तसं अवघड आहे. यापुढील काय होतं किंवा याच्यापुढे बदलीच्या संदर्भात काय घडतं यावर आपलं सर्वांचं लक्ष आहे. तुर्तास एवढीच अपडेट आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.